मला वैयक्तिक माझ्या कुटुंबाला नाही म्हटत राहणार आणि काही नसताना त्याची मी नंतर उत्तर दिली पण मी त्याला उत्तर दिले नाही पण प्रचंड प्रमाण आर्थिक माझं कुटुंब उदवस्तू व्हायची वेळ लागली मला आजची निवडणूक झाली कुठल्या मुद्द्यावरची निवडणूक नाही झाली कुठल्या भावने वर्षी नाही झाली आणि एक विकासाच्या मुद्दावर निवडणूक पुणेकरांनी हातामध्ये आणि हे घेत असताना कुठल्या जातीची कुठल्या धर्माची कुठली कधी तर होताना दिसत नाही आणि निवडणुकीत राहुल गांधी सभा झाली उद्धव साहेबांच्या आजूबाजू झाल्या परत पवार साहेबांच्या झाल्या आंबेडकर आंबेडकर साहेबांची झाली देवेंद्र फडणवीसांची झाली का साहेबांचे झाले सगळ्यांचे मुद्दे विकासाच्या मुद्दा बऱ्यापैकी चर्चा चालू आहे आणि ज्या दिवशी निवडणूक चालू झाली कोणाच्याच एक विकासाचा मुद्दा पुणेकरांनी भर दिलेला दिसतो या निवडणुकी कोणी विकास केला कोणी केला ना हा आता मतपेटी बंद झाला आणि जो निर्णय पुणेकर घेणार तो योग्य घेते असं मला वाटतं आणि पुणेकर सुद्धा आहे आणि तसं कुठे कोणाने वैयक्तिक बोललो नाही पण वैयक्तिक माझ्या जास्ती आलं का पण मी समजू शकतो निवडणुकी हे सगळं लढत पण मी ते स्वीकारलं कारण शेवटी माझ्या परिवारावर आली सगळी निवडणूक इतकं प्रचंड कमत आली की मला त्याच्यामध्ये त्रास व्हायला लागला पण मी तो त्रास सहन केला कारण म्हणजे निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये कधी खचून जायचं नसते लढायचं त्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केलं पण मला वैयक्तिक माझ्या कुटुंबाला नाही म्हटत त्रास झाला आणि काही नसताना त्याची मी नंतर उत्तर दिली पण मी त्याला उत्तर दिले नाही पण प्रचंड आर्थिक नुकसान मोठं लागलं आणि माझं कुटुंब तो व्हायची वेळ आली याच्यामध्ये आणि हे कुटुंब उद्वस्त होत असताना जी काय लोकांनी केले ते तुम्हाला थोड्या दिवसात कळेल पण मोठा प्रचंड त्रास झाला पण मी या निवडणुकीत सांगितलं नाही पण वैयक्तिक माझ्या आयुष्यामध्ये मी निवडणूक लागले पण मी कधी माझ्या वैयक्तिक कुटुंबावर कधी घसरलो नाही पण माझं आर्थिक मोठं नुकसान या निवडणुकीत झालं पण हो त्या मला काम की काय घेऊन आलो नव्हतं आणि काय घेऊन जाणार नाही माझ्या घरी काय पवार साहेब होत्या जन्माला आलो त्यांच्या घरी किंवा विखे पाटलांच्या घरी जन्माला आलो मी काय गमवायला आलो नाही जे आलं ते मी मिळवायला आलो आणि तुम्हाला हळूहळू करून कसं माझं नुकसान झालं मी आता ह्याच्यामध्ये बोलणार नाही पण वैयक्तिक माझे जे प्रकार घडले तर माझ्या वरच्या लेवलवरनं माझ्या नोटीस आल्या माझी सगळी कामं बंद पाडली आणि त्रास झाला हे आज मी कालपर्यंत नाही बोललो पण आज आता तुम्ही सगळ्यांनी बोलले मोकळा दाखवला पण ह्या माझ्या भावना मी सांगितल्या पाहिजे आणि हे करत असताना मी माझा आहे तुम्ही समाजापुढे आले ज्यांनी केलं त्यांच्या पुढे आणि मला पुणेकरांनी जे आशीर्वाद दिले जे काय आता माझ्या पीडित आहे जो काही निर्णय येणार आहे तो मी आनंदाने स्वीकारले शेवटी माझी दहावी निवडणूक आहे मी विजयी बघितला आणि पराजय बघितलं बघितला त्यामुळे मला जे हार जी द्यायचा मला विषय नाही पण नंतर माझ्या असं लक्षात आहे की आपण आयुष्यात तरी निवडणुका लढवल्या तो कोणाच्या वैयक्तिक घरावर जायचं नाही हे मी ठरवलं की त्याचं नुसकान होईल किंवा आपल्यामुळे त्याचं जीवन उद्ध्वस्त होईल किंवा आपल्यामुळं आपल्या एका दोन दिवसाच्या निवडणुकीमुळे समोर घर जळताना बघणार नाही मी अशी परिस्थिती या निवडणुकीत माझ्या समोर आली आणि ती मी बी आनंदाने स्वीकारली पण मी त्यांच्याबद्दल वैयक्तिक आयुष्यात बोलणार नाही